नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी BachchuKadu आक्रमक झाले आहेत. त्यांच्या प्रहार संघटनेने आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मुख्य मागणीसाठी बच्चू कडूंनी विदर्भात पदयात्रा काढली होती. या यात्रेदरम्यानच आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. आता सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुरू केली आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडामध्ये BachchuKadu यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलनास सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत कर्मचारी आणि अन्य घटकांच्या न्याय मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. परतवाडा येथे टायर जाळून रास्ता रोको करण्यात आला आहे. महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी प्रहार संघटनेचे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. कर्जमाफीसाठी शेतकरी रस्त्यावर येत आहेत, तर मच्छीमार, दिव्यांग, मेंढपाळ आदी घटकांच्या समस्याही गंभीर आहेत. मात्र सरकारकडून सातत्याने दिशाभूल केली जात असल्याचा आरोप आमदार बच्चू कडूंनी केला आहे. आमचं आंदोलन आता सरकारच्या नियंत्रणात राहणार नाही. सरकारलाच राज्यात अशांतता हवी आहे, त्यामुळेच कर्जमाफीची घोषणा होत नाही, असा घणाघात करत बच्चू कडूंनी सरकारवर सडकून टीका केली आहे. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्यात उग्र आंदोलनाची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रहार संघटनेच्या आंदोलनाला जर विरोधकांची साथ मिळाली तर हे आंदोलन अधिक व्यापक आणि तीव्र स्वरूपात धारण करू शकते, अशी भावना आंदोलक व्यक्त करत आहेत. उपमुख्यमंत्री EknathShinde यांचा दिल्ली दौरा अचानक अखेर रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. EknathShinde आज रात्री दिल्लीला जाणार होते. महायुतीच्या जागा वाटपावर अंतिम तोडगा काढण्यासाठी उपमुख्यमंत्री EknathShinde हे दिल्लीला जाणार असल्याची माहिती होती. EknathShinde गोव्याहून दिल्लीला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली होती, पण शिंदे यांचा हा दौरा अचानक रद्द करण्यात आला. शिंदे यांचा दिल्ली दौरा रद्द होण्यामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला गेले आहेत. त्यांची दिल्लीत आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चा होणार आहे. या बैठकीत तीनही नेत्यांची महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावर चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभेचे हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सध्या सुरू आहे. यातच काल लोकसभेचे कामकाज तहकूब झाल्यानंतर वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्चाव हे Nishikant Dubey यांना शोधत होत्या. त्यानंतर Nishikant Dubey लॉबीमध्ये येताच तिघींनी त्यांना घेरलं. यावेळी मराठी भाषिकांविरोधातील तुमची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, तुम्ही कोणाला आणि कसे आपटून आपटून मारणार, तुमचे वागणे योग्य नाही, असं काँग्रेसच्या महिला खासदारांनी सुनावलं. यानंतर वर्षा गायकवाड यांनी जय महाराष्ट्र अशा घोषणा दिल्या. त्यावर आप तो मेरी बहन है असं म्हणत Nishikant Dubey हात जोडून तिकडून निघून गेले. यावेळी महाराष्ट्रातील महायुती आणि महाविकास आघाडीतील खासदार देखील आजूबाजूला उपस्थित होते, अशी माहिती समोर आली आहे.
आज कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर कोकणात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विफा चक्रीवादळाचे अवशेष असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरात आज कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. ईशान्य अरबी समुद्रापासून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या किनारा आणि बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. रायगडसह संपूर्ण कोकणाला आजपासून दोन दिवस पावसाचा रेड अलर्ट जारी, तर मुंबईसाठी आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविद्या निकेतन विद्यापीठात एक धक्कादायक आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे. विद्यापीठात ठेकेदार पद्धतीने काम करणाऱ्या एका लिपिकाने एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांची फसवणूक करून तब्बल सोळा लाखांहून अधिक रकमेचा अपहार केल्याचे समोर आले आहे. सुमित अनिल जाधव असे अटक करण्यात आलेल्या लिपिकाचे नाव आहे. या घटनेने शैक्षणिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमित अनिल जाधव सह्याद्री वसतिगृहात कंत्राटी लिपिक म्हणून कार्यरत होता. त्यांनी विद्यार्थ्यांकडून त्यांच्या शिष्यवृत्ती, फी आणि इतर विविध खर्चांच्या नावाखाली स्वतःच्या गुगल पे खात्यावर सुमारे पंधरा लाख अठ्याहत्तर हजार पाचशे रुपये जमा करून घेतले. यासाठी त्याने विद्यार्थ्यांची दिशाभूल केली, तसेच त्यांना काही ठिकाणी धमकीही दिली असे तक्रारीत नमूद करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील हर्षल पाटील या कंत्राटदाराने जलजीवन मिशन अंतर्गत काम पूर्ण केल्यानंतरही एक पूर्णांक चार कोटी रुपयांची थकबाकी मिळाली नाही. यामुळे आर्थिक संकटात सापडून त्यांनी आत्महत्या केली. या घटनेनंतर राज्य सरकारवर तीव्र टीका होत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेवरून राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. आव्हाड यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर करत सरकारवर असंवेदनशीलतेचा आरोप केला आहे. सरकारच्या लोकप्रिय योजनामागचं असंवेदनशील वास्तव्य हर्षल पाटील वाळवा तालुक्यातील एका मेहनती तरुणाची आत्महत्या असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. दहीहंडी सण जवळ येऊन ठेपला असून सर्व गोविंदा पथके जोरदार तयारीला लागली आहेत. राज्य सरकारने साहसी दर्जा दिल्यापासून या खेळात अनेक गोविंदांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. त्यामुळे गोविंदांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विमा कवचाची गरजही वाढली आहे. सध्या पंच्याहत्तर हजार गोविंदांना विमा कवच मिळते, त्यात वाढ करून दीड लाख गोविंदांना शासनाने विमा कवच द्यावे अशी मागणी भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे. गोविंदा महाराष्ट्रातील मराठी माणसाचा परंपरागत असलेला उत्सव खेळ आहे. सोळा ऑगस्टला GovindaUtsav आहे. गेल्या वर्षी सव्वा लाख गोविंदांना विमा कवच दिले होते. याही वर्षी राज्यभरातील दीड लाख गोविंदांना सुरक्षा कवच, विमा व प्रीमियम सरकार भरेल, पण या मातीतील खेळाला मदत करेल अशी घोषणा केली आहे. श्रावणात Trimbakeshwar मंदिर पहाटे पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार आहे. तर प्रत्येक श्रावण सोमवारी पहाटे चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी उघडं राहणार आहे. श्रावणात भाविकांची होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेत गर्भगृह दर्शन सर्व भाविकांसाठी बंद.
आलेल्या प्रत्येक भाविकांना Trimbakeshwar चं दर्शन व्हावं यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. तर भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी वातानुकूलित दर्शनबारीची व्यवस्था करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं the Karwar Urban Cooperative Bank Limited या बँकेवर कारवाई केली असून RBI नं या बँकेचा व्यवसाय परवाना रद्द केला आहे. तेवीस जुलै रोजी बँकेचं कामकाज बंद केल्यापासून हा आदेश लागू होईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं या आदेशाची माहिती the Registrar of Cooperative Societies Karnataka यांना देत बँकेवर लिक्विडेटर नियुक्त करावा असा आदेश देखील दिला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात चौथा कसोटी सामना सुरू आहे. पहिल्या दिवशी भारताने सामन्यावर पकड मिळवल्याचं दिसून आलं. भारताने चार गडी गमावून दोनशे अठ्ठेचाळीस धावा केल्या, पण Rishabh Pant च्या दुखापतीमुळे टेन्शन वाढलं आहे. Rishabh Pant ला दुसऱ्यांदा कसोटी मालिकेदरम्यान दुखापत झाली आहे, त्यामुळे आता मैदानात परतेल की नाही हे सांगणं कठीण आहे. दुसऱ्या सामन्यातही विकेट किपिंग वेळी जसप्रीत बुमराह वेगवान बाउन्सर पंतच्या बोटाला लागलं होतं, त्यामुळे त्याने त्या सामन्यात विकेट किपिंग केली नाही. मँचेस्टर कसोटीत खेळणार की नाही याबाबतही शंका होती, मात्र तो या सामन्यात फलंदाजीसाठी उतरला होता. आता त्याची दुखापत गंभीर असेल तर भारताचं टेन्शन वाढेल. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.